परभणी संविधान दंगलीत सोमनाथ सूर्यवंशीला संशयित आरोपी म्हणून अटक झाली होती. अटकेत असताना न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या वकिलीचे शिक्षण घेतलेल्या युवकाचा मृतदेह अखेर छत्रपती संभाजीनगरकडे रवाना करण्यात आला. आज त्याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्यानंतर मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणला होता. तेथून नांदेड येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण होणार होती. पण आंबेडकरी नेत्यांनी केलेल्या विरोधानंतर प्रशासनाने आता सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृतदेह छत्रपती संभाजीनगरकडे पाठवला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहाचे पोस्टमार्टम फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागाच्या देखरेखीखाली होणार आहे. मृतदेह घेण्यापूर्वी जिल्हा रुग्णालयात जमलेल्या आंबेडकरी जनतेने सोमनाथ सूर्यवंशी याला श्रद्धांजली वाहिली. सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा अशीही घोषणाबाजी करण्यात आली.
बाबासाहेबांच्या, आंबेडकरांच्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ जे आंदोलन झालं, या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी हे शहीद झालेले आहेत आणि त्यांना PM करण्यासाठी औरंगाबाद येथे नेण्यात येत आहे. तत्पूर्वी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना एक 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करावी. सावधान.
पोलीस प्रशासन धनाजी सर, सर पोलीस प्रशासन दिले.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा.